आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणे, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
श्री ब्राह्मणदेव जय शिवराय. मी योगेश राजपेठे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओसोबत मी तुमच्यासोबत आहे. आता या ठिकाणी आपण नादवड्यामध्ये आहोत. या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा या मंदिरामध्ये आहे, ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे. तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओ मी सर्व दाखवणार आहे. चला तर जाऊया आपण मंदिराच्या.
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणे, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. तूच वाट दिशा थेंब पाण्या ठाई जैसा कण धूळ रूप, आ आ आ थेंब पाण्या ठाई जैसा कण धूळ रूप, आ आ आ, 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 थेंब पाण्या ठाई जैसा कण धूळ रूप, तसा अंश बनलो तव मी, तसा अंश बनलो तव मी जगता जिणे, तसा अंश बनलो तव मी जगता जिणे. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने, आ मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. श्वास तैसा ध्यास माझा सूर तैसे गीत, श्वास तैसा ध्यास माझा सूर तैसे गीत.
जय जय लक्ष्मी नारायणा नारायणा नारायण.
नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. कुठल्याही कार्याला सुरुवात करताना प्रथम श्री गणेशाची पूजा करताना या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी उपस्थित सन्माननीय आमदार या ठिकाणी प्रमोदजी साहेब जठार या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे सन्मान मित्र जिल्हा सदस्य या ठिकाणी सुधीर नकाश साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखरच या ठिकाणी श्री ब्राह्मणदेव आदर्श मित्रमंडळ नाधवडे या सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त सर्वत्र या ठिकाणी भाविक उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
नारायण नारायण पांडुरंग जय जय लक्ष्मी नारायणा नारायणा जय जय लक्ष्मी नारायणा नारायणा जय लक्ष्मी नारायण नारायणा नारायण पांडुरंग ओ नारायण पांडुरंग ओ लक्ष्मी नारायणा नारायणा जय जय लक्ष्मी नारायणा नारायणा जय जय लक्ष्मी नारायणा नारायणा नारायण पांडुरंग ओ नारायण पांडुरंग ओ नारायण पांडुरंग.
त्या ठिकाणी या विभागाचे माजी आमदार प्रमोदजी साहेब जटार या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचे आमच्या मंडळाच्या वतीने आणि स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. त्याप्रमाणे मी प्रवीण नवले यांना आपल्या विभागाचे माजी आमदार प्रमोदजी जटार यांनी या ठिकाणी आमच्या या वार्षिक उत्सव सत्यनारायणाच्या महापूजेला त्या ठिकाणी आवर्जून उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आम्ही मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि शाल आणि श्रीफळच्या स्वागत करून त्यांचे आम्ही या ठिकाणी स्वागत करणार आहोत.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 राधा. आपल्या विभागातील ओ राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण जय जय लक्ष्मी नारायण.
हरी राधे गोविंद हरी राधे गोविंद राधा रमण हरी राधे गोविंद हरी भजनी मोरनाथ टांगणी पायाकडे पाहुणे. हरी भजनी मोरनाथ टांगणी पायाकडे पाहुणे. हरी भजनी पायाकडे पाहुणे. भजने मोरनाथ टांगणी पायाकडे पाहुणे. पायाकडे पाहुणे नाथ पायाकडे पाहुणे. पायाकडे पाहुणे नाथ पायाकडे पाहुणे.
ही व्हिडिओ पाहत असलेल्या सर्व मित्रमंडळींना मी निमंत्रणपूर्वक विनंती करत आहे की आपण या तीर्थस्थळी येऊन श्रींचा आशीर्वाद घ्यावा व या हरिनाम प्रदक्षिणेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.